चला, आज बाहेर खूप पाऊस येत होता, त्यामुळे अशी टम्म फुगलेली तांदळाची भाकरी आणि वालाचं बिरडं केलं होतं. कसं बनवलं ते दाखवते. नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इथे मी सकाळी वाल भिजत घातले होते, ते असे पाण्यात घातल्यानंतर सोलून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांच्यावरची जी टरफलं आहेत ती अशी काढून घ्यायची आहेत आणि वाल वेगळे करून घ्यायचे आहेत. सकाळी वाल भिजत घातले की रात्रीच्या जेवणासाठी तयार होतात हे. जर वरची टरफलं जर पटकन निघत नसतील तर तुम्ही यात गरम पाणी करूनही घालू शकता. माझ्याकडचे पटकन निघत होते म्हणून मी कोमट पाणी न घालता तसेच काढून. वालाच्या भाजीला मसाला बनवण्यासाठी इथे मी एक कांदा घेतलेला आहे मीडियम आकाराचा, उभ्या स्लाइसमध्ये कट करून. टोमॅटो घेतलेला आहे बीज काढून, कोथिंबीर, थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, अद्रक लसूण आणि कढीपत्ता. आता हे सगळी सामग्री आपण गॅसवरती भाजून घेणार आहोत तव्यावरती. वालही असे मस्त सोलून घेतलेले आहेत. चला आता इथे एक तवा ठेवून घेतलेला आहे. तवा चांगला कडकडीत गरम झाल्यानंतर पहिल्यांदा मी खोबरं घालून घेणार आहे. खोबरं घालून चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मिक्सरच्या भांड्यात पटकन बारीक होईल आणि खाताना कच्चापणाही खोबऱ्याचा लागणार नाही. खोबरं असं 2 मिनिटांपर्यंत लालसर होईपर्यंत छान भाजून घेतलं. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. याच्यावरती कांदा घालून घेऊयात. कांदाही चांगला लालसर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. काळा केला तरीही चालेल. या पद्धतीने एकसारखा हलवत हलवत छान कांदाही मी भाजून घेतलेला आहे. लालसर कांदा झाला की एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. टोमॅटोही घालून घ्यायचे. टोमॅटो असे भाजून घेतल्यामुळे भाजी आंबट होत नाही आणि टोमॅटोचा कच्चा वासही येत नाही आपल्या भाजीला. सगळे टोमॅटो डाग पडेपर्यंत छान भाजून घ्यायचे. आता याच्यावरतीच गॅस बंद करून लसूण अद्रक घालून घेतलं. खोबरं छान वाटून घेतलेलं आहे मी. आता याच्यावरतीच कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीरीच्या काड्या हे सगळं घालून थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. मी हे सगळं याच्यामध्ये भांड्यामध्ये घालून घेतलं. खोबरं अगोदर वाटून घेतलं कारण की खोबरं या सगळ्यासोबत व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे अगोदर वाटून घ्यायचं. आता या वाटीने थोडंसं पाणी घालून घेतलं, याला झाकण लावायचं आणि वाटून घ्यायचं. झाकण लावून हे चांगलं फाईन पेस्ट करून घेतली याची. आता पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये किटलीतल्या पळीने एक पळी इतकं तेल घालून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की खमंग अशी फोडणी करून घेऊयात. याच्यामध्ये पहिल्यांदा मोहरी घातली, अर्धा टीस्पून मसाल्यातला जो छोटा चमचा असतो त्याने. आता मोहरी चांगली तडतडली की कढीपत्ता घालून घेऊयात. कढीपत्त्याची 7 पानं, 5 ते 7 पानं मी घालून घेतलेली आहेत. चांगली कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायची.
कढीपत्त्याचा स्वाद या भाजीमध्ये खूप छान येतो. थोडेसे जिरे घालायचे आणि आपण जो करून घेतलेला मसाला आहे तोही याच्यामध्ये घालून घ्यायचा. सगळा मसाला या तेलामध्ये घालून घ्यायचा आणि चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. मसाला अगोदर भाजलेला असल्यामुळे पटकन भाजला जातो, तरीही या तेलावरती खूप छान खूप वेळापर्यंत मस्त असा भाजून घ्यायचा. 2 मिनिटं मीडियम आचरेवरती छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. असं तेल सुटलं पाहिजे. आता सुके मसाले घालून घेऊयात. घरगुती घाटी मसाला घातलेला आहे 1 टीस्पून. तुमच्या अंदाजाने तुम्ही तुमच्याकडचा कोणताही साठवणीचा मसाला घालू शकता. कांदा लसूण मसाला घातला तरीही चालेल. थोडीशी हळद घालून घेतलेली आहे आणि गरम मसाला अर्धा टीस्पून घालणार आहे, कारण घरगुती काळ्या मसाल्याला सगळे खडे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे थोडासाच गरम मसाला घालून घ्यायचा आहे. सगळं हे व्यवस्थित मिक्स करून तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेऊयात. सुके मसालेही या मसाल्याबरोबर छान भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यातून आपलं तेल रिलीज होऊ लागलं आहे. आता 1-2 मिनिटापर्यंत परत आपण परतवून घेऊयात. मसाला भाजायला थोडीशी मेहनत घेतली की भाजी अगदी चविष्ट आणि टेस्टी होते. एकसारखा हलवत हलवत 2 मिनिटापर्यंत छान मसाला भाजून घेतला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटला होता, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी या मसाल्यामध्ये घालून घेतलं. या पाण्यासोबतही चांगलं तेल रिलीज होईपर्यंत मसाला भाजून घेऊयात. या पद्धतीने छान असा मसाला भाजून झालेला आहे आपला. चला आता वाल घालून घेऊया. त्याच्यामध्ये वाल घालून घ्यायचे, मस्त असे मिक्स करून घ्यायचे सगळं. 1-2 मिनिटापर्यंत वाल आणि मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा मीडियम आचरेवरती, जेणेकरून आपल्या वालालाही हा मसाला व्यवस्थित लागला जाईल. एकसारखा हलवत हलवतच परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मसाला खाली लागणार नाही. चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे मी. मीठ घातल्यानंतर परत एकदा परतवून घेतलं हे सगळं आणि आपल्याला जेवढ्या कन्सिस्टन्सीची पातळ भाजी हवी आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं. मला ही भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत खायची होती, त्यामुळे मी पातळ रस्सावाली भाजी बनवली. तुम्हाला जर सुकी खायची असेल फक्त वाल शिजण्यापुरतंच पाणी घालून झाकण ठेवून मस्त वाल शिजवून घेऊन एन्जॉय करू शकता. मला पातळ हवी आहे भातासोबत, भाकरीसोबत, दोन्हीसोबत खाण्यासाठी, म्हणून मी एक मोठा ग्लास इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. आता इथे छान भाजीला आपल्या उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर झाकण ठेवायचं आणि भाजी एक 5 ते 7 मिनिटासाठी शिजवून घ्यायची. इकडे आपण तांदळाचं भाकरी बनवण्यासाठी या वाटीने मी 2 वाटी इतकं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं 2 वाटी इतकं पीठ या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने 2 वाटी पाणी घ्यायचं.
तांदळाच्या भाकरीसाठी उकड काढून घेत आहोत. उकड काढण्यासाठी स्टीलचंच पातेलं वापरायचं, जर्मरचं वापरलं तर पीठ काळी होण्याची शक्यता असते. पातेलं ठेवून घेतलं, त्याच्यामध्ये ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्या वाटीने 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये हे पहिले एक वाटी घातली होती आणि आता एक वाटी. आता या पाण्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं, जेणेकरून आपलं उकड आहे ती एकदम पातेल्याला चिटकणार नाही, म्हणून थोडंसं तेल घालून घ्यायचं. तर मी थोडंसं तेल घालून घेतलं. तुम्हाला हवं तर तुम्ही मीठही घालू शकता, परंतु आमच्याकडे नाही घातलं तरीही चालतं, म्हणून मी मीठ नाही घातलेलं. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. खळखळून उकळी आली कीच मग आपण पीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. आता एक बेलन घ्यायचं, आपण जे चपात्या पोळ्या लाटण्यासाठी बेलन वापरतो तेच घ्यायचं आहे. आता बेलण्याने थोडं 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 करून यात सगळं पीठ घालून घ्यायचं आहे आणि फोडूनही घ्यायचं आहे. या पद्धतीने उकळत्या पाण्याचा गॅस आपण थोडासा बारीक करायचा आहे आणि हे पीठ सगळं घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. ज्या पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने थोडं थोडं करून पीठ यामध्ये ॲड करून घ्यायचं. गॅस बारीक ठेवायचा पाण्याचा, जास्त मोठा करायचा नाहीये. सगळं पीठ असं घालून घ्यायचं आणि लाटण्याच्या साहाय्याने सगळ्या गुठळ्या मोडून या पाण्यामध्ये हे पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं, अगदी व्यवस्थित असं या पद्धतीने एकसारखं हलवत हलवत सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. एक दोनच मिनिटात पिठाच्या सगळ्या गुठळ्या मोडल्या जातात या पद्धतीने. एकसारखंच हलवत हलवत मिक्स करायचं आहे, अजिबात थांबायचं नाही. जर थांबलो तर गुठळ्या होतील. एकसारखं हलवत हलवत सगळं पीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं या पाण्यामध्ये. आता चांगलं पीठ ह्यामध्ये मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवायचं 2 मिनिटासाठी आणि गॅस बंद करायचा. मोठी परात घ्यायची एक 2 मिनिटानंतर आणि मोठ्या परातीमध्ये हे सगळं पीठ काढून घ्यायचं आहे. गरम गरमच पीठ असं तांब्याच्या किंवा फुलपात्राच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊयात. तांब्याच्या साहाय्याने सगळं मिक्स मी पीठ करून घेणार आहे या पद्धतीने. तांब्याला थोडंसं खालून बुडाला पाणी लावायचं, जेणेकरून आपण उलथाण्याने जर पीठ काढायला गेलो तर ते पटकन निघलं जाईल. या पद्धतीने सगळं पीठ मी या तांब्याचं काढून घेतलेलं आहे. आता थोडा थोडा पाण्याचा हात घेऊन पीठ चांगलं मऊसर मळून घ्यायचं आहे या पद्धतीने. पाण्याचा हात घ्यायचा, कारण पीठ आपलं खूप गरम आहे. जर पाण्याचा हात नाही घेतला तर हाताला भाजलं जाईल, त्यामुळे हाताला थोडं थोडं पाणी घेऊन मस्त असं पीठ भिजवून घेऊयात आपण मऊसर असं. असं 4 ते 5 मिनटं मी छान पीठ मळून घेतलेलं आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणेच तुम्ही पण पीठ मळून घ्या.
या पद्धतीने मऊसर पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आणि एक छोटे छोटे गोळे घेऊन पोळपाटावरती छान ज्वारीची भाकरी लाटून घ्यायची. या पद्धतीने सगळं मळून घेतलेलं आहे. परातीत एका बाजूला गोळा ठेवून देते. तयार आहे आपल्या भाकरीचं पीठ. इकडं वालाचं बिरडंही रेडी झालेलं आहे. किती सुरेख रंग आलेला आहे ना, अगदी दाटसर. आता वाल शिजले आहेत की नाही ते दाखवते मी तुम्हाला. या पद्धतीने पूर्ण वाल शिजलेले आहेत आपले. चला आता बाजूला ठेवून देऊया. भाकरी करण्यासाठी मी पोळपाट लाटणं घेतलेलं आहे. या पोळपाट लाटण्यावरती एक गोळा घ्यायचा भाकरी करण्यासाठी पिठाचा, मीडियम आकाराचा गोळा घ्यायचा. आपण जितकी लाटू तितकी पातळ भाकरी होते ही बाजरी तांदळाची सॉरी. आणि आपण दाखवते मी, थोडंसं पीठ लावायचं आणि दोन्ही बाजूनी अलटीपलटी करत छान भाकरी लाटून घ्यायची आहे. थापायचीही गरज नाही आहे, पाण्यावर थापायची गरज नाही आहे किंवा हातावरतीही थापायची गरज नाही आहे. असं थोडं थोडं पीठ लावून छान अशी पातळ चपाती लाटतो तशी ह्याची भाकर, तांदळाची भाकरी लाटून घ्यायची आहे. जेवढी आपण पातळ लाटू तेवढी ही लाटली जाते. दोन्ही बाजूनी छान अशी पातळ भाकरी लाटून घ्यायची या पद्धतीने. पाहू शकता मी किती छान पातळ एकदम भाकर लाटून घेतलेली आहे. अगदी सुरेख आणि छान होते. जेवढी आपण लाटू तेवढी लाटली जाते. आता तवा ठेवून घेतलेला आहे. तव्यावरती भाकरी घालून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची. एकसारखी आलटीपलटी करत छान अशी भाजून घेऊयात. आता एका बाजूनी पलटून घेतली मी भाकरी. हातानेच किती छान उलटली गेली ना, अजिबात चिकटलेली नाहीये. खूप सुंदर होते, एकदा नक्की करून पहा. फक्त पटापट अशी उलटून घ्यायची आहे. किती मस्त टम्म फुगते पाहू शकता, अगदी सुंदर आणि छान होते. एकसारखी भाजून घ्यायची आपल्याला भाकरी. मस्त मऊसर छान होतात. कितीही वेळ राहिल्या तरीही अगदी मऊसर राहतात. ही दुसरी भाकरी मी टाकून घेतली. दुसरी भाकरी ही त्याच पद्धतीने दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायची. किती मस्त टम्म फुगली ना, अगदी सुंदर. चला तर मग इकडं आपलं वालाचं बिरडंही रेडी झालेलं आहे आणि तांदळाची भाकरी अगदी मऊसर लुसलुशीत अशी छान अशी तांदळाची भाकरीही रेडी झालेली आहे. या तर मग सगळ्यांनी या पावसाळ्यात खायला. रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करूनही सांगा. तुम्ही रेसिपी बनवली तर तुमची रेसिपी कशी झाली हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे वालाचं बिरडं म्हणतात, तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात हेही कमेंट करून सांगा. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like share subscribe.